तर मंडळी, व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी हे जे माहिती आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे तो शेतकरी ॲग्रो न्यूज या वेबसाईटवरून घेतलेली आहे. ही वेबसाईट आहे शेतकरी ॲग्रो न्यूज नावाची. या जातींच्या कोंबड्यांपासून मिळू शकतो लाखोंचा नफा. कुक्कुटपालन हा अतिरिक्त व्यवसाय म्हणून स्वीकारू शकता तुम्ही, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फायदा देखील होऊ शकतो. तर मंडळी, कुक्कुटपालनासाठी कडकनाथ कोंबडी आणि कोंबडी ही आपण निवडू शकतो. याचं कारण म्हणजे या जातीच्या कोंबड्यांना बाजारात मोठी मागणी आहे, तसंच त्याचा दरही चांगला आहे. त्यामुळे हा शेती व्यवसाय करून तुम्ही करोडपती निश्चितच होऊ शकता. 3 महिन्यात लाखोंची कमाई यातनं साधता येऊ शकते. भारतातल्या कोंबडीच्या जातीबद्दल बोलायचं झालं तर कडकनाथची शेती केवळ 3 महिन्यात लाखोंची कमाई करून देऊ शकते. कडकनाथ कोंबडीचा रंग काळा असतो. इतर जातींच्या तुलनेत त्याची प्रतिकारशक्ती चांगली असते, म्हणजेच रोगांची लढण्याची क्षमता जास्त असते. त्यांच्या मांसामध्ये 2.9% चरबी असते आणि प्रति 100 ग्रॅम मांसामध्ये फक्त 59 मिलीग्रॅम कोलेस्ट्रॉल बघायला मिळतं. तर पोषक तत्वांनी समृद्ध असलेले कडकनाथ लोह, कॅल्शियम, व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन सी सारख्या आवश्यक पोषक तत्वांनी समृद्ध आहे. 20 ते 24% प्रथिनं आणि त्यांच्या मांसातून मिळतात. कडकनाथच्या बाजारातील मागणीबद्दल बोलायचं झालं तर दिल्ली आणि चेन्नईसारख्या शहरामध्ये त्याची अंडी 20 ते 30 रुपयाला विकतात. त्याचवेळी त्याचे पौष्टिक मांस 700 ते 1000 रुपयांपर्यंत विकले जातं. पालनपोषण कसं करावं? सामान्य कोंबड्यांप्रमाणे कडकनाथ कोंबडी पाळणं खूप सोपं आहे. ज्या शेतकऱ्यांना कडकनाथ कोंबडी पालन सुरू करायचं आहे ते त्यांच्या घरामागील अंगणात शेड बांधून किंवा छोट्या प्रमाणात सुरू करू शकतात. मध्य प्रदेश व्यतिरिक्त कडकनाथ कोंबडा प्रामुख्याने झारखंड, छत्तीसगडमध्ये आढळतो, पण आता देशाच्या कानाकोपऱ्यात त्याचे पोल्ट्री फार्म चालवले जात आहेत. तुम्हाला फक्त काही गोष्टींची काळजी घ्यावी लागेल. कडकनाथची लस वेळेवर त्याला द्यावी लागेल, सेंद्रिय अन्न त्याला खायला द्यावं लागेल आणि स्वच्छतेची काळजी घ्यावी लागेल. यामुळे आजाराची देखील भीती दूर होईल. आणि कडकनाथ कोंबडीची वैशिष्ट्ये काय काय आहेत ते आपण पाहूयात. कडकनाथ ही भारतातल्या कोंबडीची एक महत्त्वाची देशी जात आहे. याला हिंदीत कालामाशी म्हणतात. हे गडद रंगाच्या मांसासाठी लोकप्रिय आहे, ज्याला ब्लॅक मीट चिकन असं देखील म्हटलं जातं. कडकनाथ ही भारतातली कोंबडीची एक दुर्मिळ जाती आहे आणि म्हणून ती मध्य प्रदेश राज्यातील झाबुआ जिल्ह्यात आहे. कडकनाथ कोंबडीची जात त्याच्या मांसाच्या गुणवत्तेसाठी, पोत आणि चव यासाठी प्रसिद्ध आहे. कडकनाथ कोंबडीचे मांस हे काळे आणि अंडी तपकिरी आहेत. Black meat कोंबडीची मागणी दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि त्याच्या उत्कृष्ट औषधी गुणधर्मामुळे ते भारतातील बहुसंख्य राज्यांमध्ये पसरले आहे. होमिओपॅथीमध्ये या पक्षाचे गुणधर्म खूप औषधी महत्त्वाचे मानले जातात. काही मज्जासंस्थांच्या विकारांवर उपचार करण्यासाठी उपयुक्त आहेत. कडकनाथ पोल्ट्रीचा व्यवसाय प्रामुख्याने केरळ, आंध्र प्रदेश, तेलंगणा, तामिळनाडू या राज्यात केला जातो. कडकनाथ कोंबडीला एवढी मागणी काय? तर कडकनाथ ही एक कणखर जात आहे, त्यामुळे ती सर्व हवामानाशी जुळवून घेते. त्याची रोगप्रतिकार शक्ती चांगली असते. हे चिकन त्याच्या विशिष्ट चव आणि पोतसाठी सर्वत्र लोकप्रिय आहे. या जातीचे मांस काळ्या रंगाचे असून त्याचे औषधी मूल्य खूप चांगले असल्याचं मानलं जातं. आदिवासींमध्ये ते खूप लोकप्रिय आहे. कडकनाथ कोंबडीच्या अंड्याचं महत्त्व. ही कोंबडीची अंडी वृद्ध आणि वाढत्या मुलांसाठी चांगली आहेत. त्यात ॲमिनो ॲसिड भरपूर आहे आणि कोलेस्ट्रॉल कमी आहे. कडकनाथ अंडी मायग्रेन, प्रसूतीनंतरची डोकेदुखी, तीव्र जुनाट मूत्रपिंडाचा दाह, दमा इत्यादींवर उपचार करण्यास मदत करते. कडकनाथ कोंबडीचे औषधी आणि पौष्टिक गुणधर्म. कडकनाथमध्ये प्रथिनं भरपूर प्रमाणात आढळतात. कोंबड्याच्या इतर जातींमध्ये 18 ते 20% प्रथिनं असतात, तर कडकनाथमध्ये 25%हून अधिक असतात. संशोधनानुसार कडकनाथ हे कोलेस्ट्रॉल 73% कमी करतं, तर ब्रॉयलर चिकन हे 13 ते 25% कमी करतं. कडकनाथमध्ये ॲमिनो ॲसिड मुबलक प्रमाणात असतं. कडकनाथ नियासिन, प्रथिनं, चरबी, कॅल्शियम, फॉस्फरस, लोह आणि vitamin B, B1, B2, B12, vitamin C आणि ई यासारख्या खजिनांनी समृद्ध आहे. कडकनाथ कोंबडीचं मांस हे अनेक रोगांवर उपचार करण्यासाठी वापरलं जातं. कडकनाथच्या रक्ताचा वापर आदिवासी जुनाट आजारांवर उपचारासाठी केला जातो. कडकनाथ कोंबडीची किंमत भारतात ही 2000 ते 2500 रुपयांपर्यंत बघायला मिळते.